छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती दोन दिवसावर आलेली आहे. प्रशासनाकडून सगळी लगबग सुरू आहे. या शिवनेरी किल्ल्याच्या पहिल्या पायरीपासून रांगोळी काढण्याचं नियोजन पूजा काळे करणार आहेत. आता नेमकी रांगोळी किती लागणार आहे, त्याचं नियोजन कसं असणार आहे, आपण जाणून घेऊया. काय पूजाताई, काय सांगाल नेमके रांगोळी एक अंतर किती असणार आहे आणि साधारण रांगोळी किती लागणार आहे?
अ, याचं जर अंतरमध्ये केलं तर तीन ते साडेतीन किलोमीटर अंतर आहे जन्मस्थानापर्यंत. त्याचबरोबर पायऱ्या काउंटिंग केल्या तर पाचशे ते प्लस पायऱ्या असं त्याचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण एक साधारण नऊ इंचाची पायघडी ही एकाच साईडने, एका बाजूने, एक तर डावी किंवा उजवी, त्या बाजूने आपण ती करत वरपर्यंत जन्मस्थानापर्यंत जात आहोत.
तर पहिल्या पायरीपासून तर शेवटपर्यंत रांगोळी काढणार.
हो.
ही रांगोळी काढायला किती वेळ लागेल?
आता तसं जर आपण मोकळं मोकळं चालत गेलं तर दोन अडीच तासामध्ये जातोय. तर आपला मानस आहे की आपण तीन ते साडेतीन तासामध्ये पूर्ण करायची आपली हे आहे, त्याची टाईमलाईन आहे.
याला रांगोळी किती लागेल?
रांगोळी आपली कलर धरून म्हणजे आपण ह्याच्यामध्ये भगवा कलर जो साधारण शंभर किलो आहे आणि व्हाईट रांगोळीच्या ह्या ह्या साधारण पस्तीस गोणी आपण आणलेल्या आहेत. तर त्यातल्या कदाचित काही उरू पण शकतात, पण साधारण अंदाज आहे की दीड टन रांगोळी सगळी आहे.
आता मला सांगा, एवढी मोठी रांगोळी लागणार आहे, ती उपलब्ध कोण करून देणार आहे?
याच्यासाठी आपण एका संघटनेची, एका फाउंडेशनची मदत घेतली, आर्थिक मदत, बॉर्डरलेस पॅन्थर्स फाउंडेशन की जे ओतूरमध्ये कार्यरत आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण साहित्यिक म्हणजे आपलं जे साहित्य क्षेत्राशी निगडीत असलेले सर्व मान्यवर त्या ग्रुपमध्ये आहेत आणि त्यांनी मला याच्यासाठी स्पॉन्सर केलं. स्पॉन्सर म्हणजे ते पण याच्यासाठी की जे मटेरियल जो होणारा खर्च आहे त्याच्यासाठीच ही माझी सेवाच आहे महाराजांसाठी आणि ती निस्वार्थ आणि निशुल्कच आहे.
आता मला सांगा, एवढी मोठी तुम्ही रांगोळी काढताय, हा शिवनेरी किल्ला पुरातत्व विभागाच्या अखत्यारीमध्ये येतो, त्याची परवानगी घ्यावी लागते, मग याला परवानगी घेतली का?
हो. हो, सर्वप्रथम परवानगीसाठी थोडंसं हे झालं होतं, पण ज्या दिवशी मी माझा संकल्प मीटिंगमध्ये बोलून दाखवला त्यानंतर आपले पुरातत्व विभागाचे आपले जंगले साहेब, विधाटे सॉरी आपले जे सर्व त्यांचे मान्य कार्यकर्ते आहेत ते सर्व कामाला लागले आणि त्यांनी तशी लिगली परवानगी मला परमिशन मिळवून पण दिली.
काय परमिशन काय म्हणजे टर्म अँड कंडिशन?
टर्म्स आणि कंडिशन असं असतं की हे करताना आमच्याकडून किल्ल्याच्या मूळ वास्तूला काही धक्का पोहोचणार नाही, की आम्ही किल्ल्याशी कुठल्याही प्रकारची छेडछाड करणार नाही. त्याचबरोबर इथं हा एरिया वन विभागाच्या अंतर्गत सुद्धा येतो, त्यामुळं की अनावधानाने एखादा अनुचित प्रकार समजा घडला काही दगडांच्या बाबतीत किंवा किल्ल्याच्या मूळ स्ट्रक्चर बाबतीत, तर त्याच्यासाठी ती सर्व लिगल परमिशन लागते. तर त्या सर्व घेऊनच मग आपण ह्या गोष्टीकडं गेलो आहोत.
तर तुम्ही जी रांगोळी काढणार तीन साडेतीन किलोमीटर अंतरावरची, तुम्ही यापूर्वी जी आपली दिंडी जाते पंढरपूरला, आळंदीला, तिथे सुद्धा तुम्ही रांगोळी काढलेली आहे.
हो. हो हो.
आता शिवनेरी किल्ल्यावर जी रांगोळी काढणार आहे त्यामागचा नेमका उद्देश काय?
खरं तर ह्याच्या मागे त्या पंढरीच्या विठोबानीच कदाचित मला ही सद्बुद्धी दिली असेल आणि आज आपल्या महाराजांचा हा तीनशे ऐंशी वा जन्मसोहळा आहे. तर ज्यावेळेस मी बाहेर असते, जुन्नर व्यतिरिक्त आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये कधी कधी जिल्ह्याबाहेर पण जाते, कधी कधी महाराष्ट्राबाहेर पण जायची संधी मिळते, तर त्यावेळेस मी कुठलची आहे हे सांगताना मी सांगते की मी महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातले आहे. मग जुन्नर तालुका कुठे आला, काय आला, तर ही खरं तर शोकांतिका आहे आपल्या जुन्नरवासियांसाठी की लोकांना जुन्नर तालुका माहिती नाहीये आणि तो मला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे की शिवजन्मभूमी तर आमची आहेच आहे, महाराजांचा जन्म झाला हे आमचं सौभाग्य आहे, हे आमच्यासाठी सोनेरी क्षण आहेत. त्याचबरोबर आमचा शिव जुन्नरचा हा अतिशय पुरातन इतिहास आहे, सातवाहन काळातील इतिहास आहे. त्याचबरोबर जुना पुरातन व्यापारी मार्ग हा जुन्नर तालुक्यातून जातो. एक नैसर्गिक साधन संपत्ती आपण म्हणू शकतो ती आमच्या जुन्नर तालुक्याला लाभलेली आहे. त्याचबरोबर आपण म्हणू शकतो की वैज्ञानिक दृष्ट्या सुद्धा खूप महत्त्वाचा असा आपला हा जुन्नर तालुका आहे. त्याचबरोबर तीन जिल्ह्यांच्या मधोमध वसलेला असा हा आमचा जुन्नर तालुका प्रतिभाशाली आणि वैभव संपन्न असा आहे. तर त्याला अजून कशा पद्धतीने मला माझ्या कलेतून जगासमोर, महाराष्ट्रासमोर ठेवता येईल, तर मी रांगोळी कलाकार असल्यामुळे मी रांगोळीच्या ह्याच्यातूनच मी माझ्या महाराजांचं हे जन्मस्थान त्यांना आदरांजली म्हणून देखील मी ह्या गोष्टीकडं बघते.
आतापर्यंत तुम्ही रांगोळी कुठे कुठे काढल्या, त्याचं वेगळेपण असं वैशिष्ट्य काय?
खरं तर सांगायचं तर मी ह्याचं कुठलंही प्रशिक्षण घेतलं नाही. जेवढं मी ह्या कलेमध्ये, कला कोणती जरी असली ना, पण जेवढं तुम्ही तिच्यात शोधता तर तुम्हाला सापडत चालतं.
झोकून द्यायचं.
हो, झोकून द्यायचं फक्त. कुठलंही म्हणजे आज जर तुम्ही हेच बघते ह्या वर्ल्ड रेकॉर्डचं, त्याच्यात माझा कुठलाही स्वार्थ नाहीये. ह्याच्यातून मी फक्त काय करते की मला वेगळं काय करता येईल, मला माझ्या तालुक्यासाठी, माझ्या महाराजांसाठी मला काय करता येईल, किंवा याच गोष्टीसाठी मी पूर्णपणे झोकून दिलेलं असतं. मी कुठल्याच गोष्ट आज माझी तुम्ही प्रत्येक रांगोळीचे पॅटर्न बघितले तर महाराष्ट्रातल्या कोणत्याच आर्टिस्टचं मी कोणतंच कॉपी करत नाही. हा, आता कला अशी आहे की तुम्ही एकमेकाचं बघून शिकता, एकमेकाचं बघून त्याच्यामध्ये आपण डेव्हलप होत चालतो, तर ते तर पिढी जातच चालत आलेलं आहे. पण जे पॅटर्न्स असतात, डिझाईन्स असतात, तर ते कोणी कुणाचं कॉपी करत नाही आणि हे कलाकाराच्या आतूनच येत असतं. त्याच्यामुळे माझे प्रत्येक पॅटर्न हे नाविन्यपूर्ण, त्याच्यात काहीतरी वेगळेपणा असतो.
तुमच्या रांगोळीचं वेगळेपण का काय आहे आणि आतापर्यंत कशा स्वरूपाची रांगोळी काढली?
आता रांगोळीमध्ये आपण सगळंच करतो, पोर्ट्रेट झाले, फुलांच्या रांगोळ्या झाल्या, पायघडी झाल्या, त्यातल्या त्यात मिरवणूक ही माझी स्पेशालिटी आहे. फास्टेस्ट वुमन म्हणून माझा खिताब मला मिळालेला आहे की जगामध्ये कलेच्या क्षेत्रात सर्वात फास्टेस्ट वुमन म्हणून माझ्याकडे बघितलं जातं. आणि त्याचमुळे की आपल्या रांगोळीसुद्धा आज किती मोठी रांगोळी असली तरी इतर आर्टिस्ट चार चार पाच पाच जण घेऊन दहा ते पंधरा फुटाच्या रांगोळ्या बनवतात. तीच रांगोळी मी अर्ध्या तासामध्ये सिंगल वुमन म्हणजे मी एकटीच बनवते. तर म्हणजे ही स्पेशालिटी आहे की कमी वेळेमध्ये मोठमोठ्या रांगोळ्या काढणे, तर ही एक वेगळेपण आहे माझ्या रांगोळीत.
मग आतापर्यंत रेकॉर्ड कुठलं आहे?
रेकॉर्ड तर आपले तीन आहेत. एक दोनशे बासष्ट किलोमीटरचं देहू ते पंढरपूर नॉनस्टॉप रांगोळीची पायघडी. मी बारा तास कंटिन्यू वाकून रांगोळी काढते वारा वारीमध्ये असताना.
त्यानंतर जगद्गुरूंचा तीनशे चाळीसावा सोहळा होता यावर्षी, म्हणून त्या एका दिवसात तीनशे चाळीस रांगोळ्या काढल्या. आणि त्यातलीच, कारण ते सगळं ऑन कॅमेरा चालू होतं, सगळं रेकॉर्डिंग चालू होतं, तर त्याच्यामध्ये एक रांगोळी अशी होती की ती अनावधानाने घडली होती आणि ती रांगोळी पंचेचाळीस सेकंदामध्ये छत्तीस स्क्वेअर फुटाची झाली की तिचं मोजमाप काढलं गेलं. तर ते मोजमाप का काढत होतो की आपण हे तीनशे चाळीस रांगोळ्या बनवतोय, तर ही प्रत्येक रांगोळी कमीत कमी पाच ते दहा फुटाची हवी, त्याच्या आतल्या रांगोळ्या नव्हत्या काढायच्या. त्याच्यामध्ये प्रत्येक रांगोळी ही साईज तिची मोजली जात होती आणि त्याच्यात ही एक रांगोळी सापडली. आणि ते ॲनालिसिस करताना त्यांनी स्वतःहूनच वर्ल्ड रेकॉर्डच्या टीमने मला सांगितलं की पूजा, अशी अशी एक रांगोळी आहे आणि ती अशा प्रकारे झाली आहे, तर ह्याचं एक आपण वेगळं विश्वविक्रम बनवते. मग त्या तीनशे चाळीस रांगोळ्यांमध्ये ही पण एक रांगोळी, अशा प्रकारे तीन विश्वविक्रम ह्याच्या आधी झालेत.
तर रांगोळी क्षेत्रातील पूजा काळे यांचा आदर्श कोण?
माझे आदर्श माझे वडील आणि संपूर्ण महाराष्ट्रातले सगळेच कलाकार की ज्यांना मी बघितलं, ज्यांच्याकडे बघत बघत ह्या गोष्टीमधून इन्स्पायर झाले, असे माझे वडील की जे आता हयात नाही आहेत, त्यांना खरं तर आधी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली आणि आदरांजली. त्यांना ह्या स्टेपला मला खरंच ते खूपच जास्त त्यांची कमी भासते, पण ह्याच्यातून मला ते माझ्याबरोबर आहेत हे पण जाणवतं. आणि त्याचबरोबर जे महाराष्ट्रातले कलाकार आहेत, जे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहेत, त्यांच्या पण बऱ्याचशा गोष्टी बघून बघून मी शिकले, त्यामुळं ते सर्वच माझे आदरस्थानी आहेत.
आता एवढं काम करताना कुटुंबातून वेळ द्यावा लागतो, कुटुंबाची साथ प्रतिसाद कसा मिळतो?
आज आपण बघतोय की भारत महाराष्ट्रामध्ये हुंडाबळीचे, विवाहितेंना त्रास देण्याचे खूप प्रकार घडतात. ज्यावेळेस माझे वडील वारले त्या म्हणजे मला आईसुद्धा नाही आहे, तर माझं जे काही जग आहे ते माझ्या सासरच्यांपुरतंच सीमित आहे. माझी मुलं, माझे सासूबाई, माझे मिस्टर, त्याचबरोबर माझ्या जाऊबाई, आमचे भाऊजी, की हे सगळे माझ्या पाठीशी उभे राहिले. आणि त्यातून त्यात की माझं गावसुद्धा, की हे माझं क्षेत्र असं आहे की मी रात्री अपरात्री कधी आम्ही जातो, कधी घरी येतो, जास्त करून आम्ही रात्रीचाच प्रवास करत असतो. तर यावेळेस माझी लहान मुलं माझ्या सासूबाई सांभाळतात. आज त्यांचं खरं तर वय पण नाही आहे, ते सत्तरच्या साठ ते सत्तरच्या टप्प्यामध्ये ते आहेत. हे करताना ते सगळं बघतात, पण त्या मला कधीच असं म्हणले नाही की तू तुझं ते क्षेत्र सोड आणि तू फक्त घराकडे लक्ष दे की मला तुझी मुलंच बघायला लागतात, असं त्यांनी कधीच केलं नाही. उलट मी आज एवढी बाहेर फ्री आहे, एवढी बाहेर मोकळेपणाने फिरते तर माझ्या सासूबाईंमुळेच.
आता मला सांगा, रांगोळी क्षेत्रामध्ये पूजा काळे एक नाव झालेलं आहे, एक ब्रँड आहे.
हो.
जेवढी लोकप्रियता मिळते तेवढे टीकाकार पण मार्केटमध्ये तयार होतात.
हो.
जी लोक टीका करतात कसं पाहतात?
मी सांगू का, म्हणजे आता मी महाराजांच्या पावनभूमीत बसलेले आहे. ज्यावेळेस महाराजांनी स्वराज्य स्थापन करायचा संकल्प केला त्यावेळेस त्यांना विरोध करणारे पण भरपूर होते. मग मी ते एक त्यांची सामान्य गृहिणी आहे, तर ह्याच्यातून काय होते की ज्यावर विरोध येत नाही ना त्यावर आपल्याला पण क्लिक नाही होत की आपल्याला काहीतरी करायचंय. त्यामुळे ते टीकाकार आहेत आपले, थोडेसे ट्रोल करणारे आहेत, मी त्यांच्याकडे पण पॉझिटिव्हलीच बघते की तुम्ही अजून थोडंसं करा, म्हणजे मला त्यातून माझ्या चुका पण दिसतात की हा आता आपण हे केले बरं का, आपण काहीतरी वेगळं करायला हवं अजून. म्हणजे त्याच्यातून पण मला थोडंसं नाही का आपण म्हणतो एक एक प्रकारची ऊर्जाच मिळते अजून करण्यासाठीची. त्यामुळे त्यांच्याकडे पण मी चांगल्याच नजरेने बघते.
पण आता पूजा काळे ही रांगोळी करताना चमकोगिरी करतात, पब्लिसिटी स्टंट करतात अशी टीका होते. मग ही टीका झाल्यावर काय दुःख होतं?
अ, नाही होत. का नाही होत? कारण अ, कसं असतं, चा एका नाण्याच्या दोन बाजू असतात. तर आपल्याला एक बाजू लोकांना दिसते की ती करतीये किंवा काय, पण माझ्या दोन्ही बाजू बघणारी माझ्या जवळची लोक आहेत की ज्यांनी बघितलेले की हिचा म्हणजे हिने सुरुवात कशी केली, याच्यातून कसा हा प्रवास झाला. त्यामुळं मला मी फारसं काही त्या लोकांचं मनावर घेत नाही की जेवढं मला काय वाटतं की जेवढं देवाने आपल्याला दिलं आहे तेवढंच तो आपल्याकडून करून घेतोय. तर माझी भावना पण तीच आहे की जेवढं आपल्याला होता येईल तेवढं आपण करायचं. बाकी आहेच आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या नशिबाने मिळतातच, जसं कष्ट करू तसं फळ मिळणारच.
आता तुम्ही एवढी रांगोळी तीन साडेतीन किलोमीटर काढणार, शिवनेरी किल्ल्यावरती रांगोळी कशा पद्धतीनं नेली आणि नेताना त्रास पण खूप झाला असणार आहे, आणि ती रांगोळी काढण्यासाठी प्रत्यक्षात सुरुवात कधी करणार?
आता सर्वात पहिली ती रांगोळी आपण नेली कशी, ह्याच्यात पण अजून एक गोष्ट सांगते की महाराजांचं ज्यावेळेस स्वराज्याची घडण सुरू होती तर त्या काळामध्ये आपले आदिवासी बांधव हे महाराजांच्या बाजूनी उभे राहिले आणि त्यांनी मदत केली. आज त्याचसाठी आपल्या जुन्नरच्या शिवनेरीच्या पायथ्याशी असणारी ठाकर वस्ती, तिथलचे सचिन गावडे सर आणि त्यांचे ते पूर्ण सहकारी यांनी मला याच्यासाठी मदत केली आणि त्यांनी मला हे जो शिवधनुष्य पेलण्यासाठीचं खरं बळ त्यांच्याकडून पण आलेलं आहे की आज त्यांनी चाळीस किलोच्या गोणी पस्तीस गोणी किल्ल्याच्या माथ्यापर्यंत त्यांनी पांगवल्यात. तर हे ते नियोजन होतं आणि ह्याची आपण उद्या पण प्रत्यक्ष त्यांची आपण हे घेतोच आहे, मदत घेतोच आहे रांगोळी माझ्यापर्यंत देण्यासाठी. कारण खरं तर माझं तर मी ते करणार आहे, मी तर म्हणेन की माझं काम सोपं आहे, पण माझ्या मागे राबणारी जी लोकं आहेत ना त्यांचाही तेवढाच सहभाग ह्याच्यामध्ये असणार आहे की ते माझ्यापर्यंत देणार वगैरे. तर त्यांचं ते नियोजन आम्ही केलेलं आहे, माझ्यापर्यंत रांगोळी येणार असं. काढताना मी एकदा सुरुवात झाली की मी डायरेक्ट वरतीच उभी राहणार.
आता प्रत्यक्षात रांगोळी काढायला अठरा तारखेला सुरुवात करणार की एकोणीस तारखेला?
नाही, आपण अठरा आणि एकोणावीसला का करत नाहीये, कारण संपूर्ण महाराष्ट्रातून शिवभक्त येतात, तर त्यांना ह्या गोष्टीचा अडथळा होऊ नये. शिवाय ते ज्योत घेऊन जा वरती ज्योत घेऊन खाली येतात, त्याच्यामुळे आपण त्यांना पण आपल्या ह्या गोष्टीचा काही त्रास नको व्हायला म्हणून आपण हा सतरा तारखेला करतोय. आणि अठरा आणि एकोणावीसला आपण तसे शिवनेरीला आहोतच, तिथे एक छोटीशी रांगोळी काढणारच आहोत.
तर चांगल्या कामाचं कौतुक निश्चित व्हायला हवं. हे कौतुक होत असताना तर राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री शिवनेरी किल्ल्यावर येणार आहेत, काय त्यांच्याकडनं अपेक्षा?
अपेक्षा अशी म्हणजे काहीच नाहीये, उलट आपल्या जुन्नर तालुक्याकडे ह्याही दृष्टीने हो, तिथं तिथं कुणाला नकोय, उलट कौतुकाची थाप तर हे तर खरं बळ आहे आपलं.
कौतुकाची थाप पाठीवर मारायला पाहिजे.
ते मिळायला म्हणजे मिळायला तर चांगलंच आहे, पण शेवटी ते सगळं नियोजन कमिटी किंवा त्यांच्यावर डिपेंड आहे. आपण त्या गोष्टीसाठी जास्त फोर्स पण नाही करू शकत. मिळाली तर चांगलीच गोष्ट आहे.
आपल्यासोबत होत्या ह्या पूजाताई काळे, त्यांनी रांगोळी काढण्याचं एक चांगलं रेकॉर्ड केलेलं आहे. प्रामुख्याने जे आपल्या दिंडी आळंदीला पंढरपूरला जातात त्या दिंडीमध्ये कंटिन्यू रांगोळी काढण्याचं काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्म शिवजयंती आता पुढ्यात आहे. ते रांगोळी पहिल्या पायरीपासून तर जन्मस्थळापर्यंत रांगोळी काढणार आहेत. खूप मेहनतीचं काम आहे, खूप कष्टाचं काम आहे. काही मंडळी त्यांच्यावर टीका टिप्पणी करत असतात, ट्रोल करत असतात, परंतु जो माणूस ध्येयाने वेडा होतो, चांगलं काम करे चांगलं काम करत असताना ध्येय वेडाच करू शकतो. पूजाताई यांचं ध्येय निश्चित चांगलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तालुक्यामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे, हा सगळ्यांना मोठा अभिमान आहे. आणि शिवजयंतीच्या दोन दिवस अगोदर शिवनेरी किल्ल्याच्या या पायऱ्यांवर रांगोळी काढण्याचं भाग्य त्यांना मिळतंय. खरोखरच त्यांचं एक वेगळं भाग्य असं म्हणायला हरकत नाही. ताई, तुमच्या पुढील कार्याला मनापासून शुभेच्छा. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.